वळगावचे कट्टर शिवसैनिक शिवबा ग्रुप अध्यक्ष डॅशिंग पर्सनॅलिटी विजय भामरे यांनी आपल्या वाढदिवस काल्हेर येथील स्मित वृद्धाश्रमातील वृद्धांना अनेक वस्तूंचे वाटप करून व त्यांच्यासोबत केक कापून एक सामाजिक संदेश देत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. तसेच त्यानंतर त्यांनी आपल्या राहत्या घरी परिवारासोबत देखील केक कापून वाढदिवस साजरा केला.
वलगावचे शिवबा ग्रुप अध्यक्ष विजय भामरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त काल्हेर येथील स्मित वृद्धाश्रमात जाऊन तेथील वृद्ध आई वडिलांसोबत केक कापून आपला वाढदिवस एक सामाजिक संदेश देत साजरा केला.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you Vijay, happy birthday to you Vijay, happy birthday to you, happy birthday to.
तसेच यावेळी शिवबा ग्रुप अध्यक्ष विजय भामरे यांनी वृद्धाश्रमातील आई वडिलांना खाऊ व अनेक जीवनावश्यक वस्तूंचे वाटपही केले.
And happy birthday.
छान बेटा, अच्छा, भगवान अच्छा करे, अच्छा होने चाहिए, happy new and many happy returns of the day.
okay, धन्यवाद. Thank you.
यावेळी शिवबा ग्रुप अध्यक्ष विजय भामरे यांना शिवसेना तालुका प्रमुख विश्वास थले, शिवसेना भिवंडी सचिव दिलीप नाईक, पंचायत समिती सदस्य विकास भोईर, देवा ग्रुप अध्यक्ष तानाजी मोरे, केवणी दिव्याचे सरपंच रवींद्र भोईर, केवणी दिवे उपसरपंच आतिश पाटील, ठाणे ग्राहक कक्षाचे गजानन पाटील, उपविभाग प्रमुख दादाराम पाटील, रोहिदास पाटील, शिवसेना संपर्क सचिव प्रवीण म्हात्रे, माजी शाखा प्रमुख कैलास भोईर, शाखा प्रमुख रणजित नाईक, विलास भोईर, उपशाखा प्रमुख गोकुल तरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील केनी, उद्योजक रवींद्र भामरे, कोपर शाखा प्रमुख राजन पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख आतिश भामरे, उद्योजक महेंद्र पाटील, माजी उपसरपंच कालीराम केनी, उपशाखा प्रमुख अरविंद म्हात्रे, विभाग प्रमुख कैलास मडवी, वरिष्ठ क्लर्क श्याम भोईर, तसेच शिवबा ग्रुप पदाधिकारी जयकुमार भोईर, रोहित पाटील, विजय तरे, निवृत्ती भोईर, विनोद तरे, विजय पाटील, मुकेश पाटील, नरेश पाटील, अजय भामरे, दीपेश भामरे व अरुण भामरे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हे 80% समाजकारण आहे, त्याच्यातला एक पार्ट आहे. आणि कोणाला काहीतरी देण्याची इच्छा आपल्या मनामध्ये असते, ती एक उपजत असायला लागते. गरजेपोटी देणारे लोक भरपूर असतात. मग कोणाला मत मागायचं असेल, आणखी काही करायचं असेल, आज तसा काही प्रसंग नाही, तरीसुद्धा मला काल तो बोलला की माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या बडजावर खर्च करण्यापेक्षा तो खर्च सर्वसामान्य माणसासाठी केला तर कुठे तर तो सत्कारणी लागतो आणि खर्च केलेल्या माणसाच्या मनाला त्याला समाधान मिळतं. आणि असा एक प्रयोग विजय भामरे यांनी केलेला आहे. तर हा खरोखर मी स्तुत्य उपक्रम आहे. असे अनेक उपक्रम होत असतात. पण काल त्यांनी मला सांगितल्यामुळे हा वृद्धाश्रम मला बघायला मिळाला, कारण एवढं मी रोज काल्हेरमध्ये असून काल्हेरमधला वृद्धाश्रम मला माहीत नव्हता. कारण आपण फक्त आपल्याकडे एकच वृद्धाश्रम, मातोश्री वृद्धाश्रम, आपण सगळे लोक तिकडे जायचो. आता ही माहिती झाल्यानंतर काही आपले कार्यक्रम आपण इकडे वळवू, यांनाही काही सहकार्य करता येईल. आणि दुसरी गोष्ट, या वृद्धाश्रमात आता पाहिल्यानंतर बरीचशी म्हणजे समाजाच्या एका वेगळ्या थरावरची, उंचीवरच्या थरावरचे लोक आहेत, त्याच्यातून सुद्धा आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. आता आज या वृद्धाश्रमाला आपण भेट दिल्यामुळे या सगळ्यांची माहिती आपल्याला झालेली आहे. पुढील काही कार्यक्रम असतील किंवा पुढील आणखी कोणाला काही उपक्रम राबवायचे असतील त्याच्यामध्ये या वृद्धाश्रमाचा नंबर असेल असं मी सांगतो. आणि आजच्या दिवशी विजय भामरे यांना पुढील आयुष्य चांगलं आरोग्याचं हो आणि आरोग्याचं आयुष्य जाण्यासाठी काय काय गोष्टी पाळायला पाहिजेत त्याची त्यांनी दक्षता घ्यावी, म्हणजे ते आपल्याला पुढं चांगलं म्हणजे सुखकर होऊ शकेल. म्हणून त्याच्या पुढील आयुष्यात चांगली प्रगती, भरभराट आणि आरोग्य यावं अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी स्मित वृद्धाश्रमाची संचालिका योजना घरत. आज विजयजी भामरे हे त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून सगळ्या त्यांच्या मित्रमंडळींना इथे घेऊन आलेत आणि सगळ्या ब्रांचचे जे शिवसेना ग्रुपमधनं आपल्याकडे आले आणि आईबाबांचा आशीर्वाद घेतला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. त्यांना त्यांच्या आयुष्यात अशीच भरभराट येत राहो, त्यांच्या कार्याला भरभराट येवो आणि आईबाबांचे आशीर्वाद त्यांना लाभो, हीच माझी सदिच्छा कायम राहील. आणि आज त्यांनी इथे येऊन जी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी उचलली आहे, त्यांनी कायमस्वरूपी अशा कार्याला प्राधान्य द्यावं आणि आम्हाला मदत करावी आणि आमच्या सपोर्टनी आपण आईबाबांची काळजी कायमस्वरूपी करत राहू, त्याबद्दल thank you.
सर्व शिवबा ग्रुपचे सर्व सदस्य पदाधिकारी आहेत, विजयदादाजी भामरे आहेत, शिवसेना कशेळी गणप्रमुख, तसेच एक निष्ठावंत शिवसैनिक या शिवबा ग्रुपच्या वतीनं बरेचसे उपक्रम लाभले जातात. आज सर्वप्रथम मराठी जागतिक भाषेच्या सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि विजयदादांकडून हे नेहमीच कार्य आपण त्यांचे सर्व खंबीर जे त्यांचे सहकारी आहेत त्यांचे शुभ आशीर्वादाने या शिवबा ग्रुपच्या वतीनं संपूर्ण भिवंडीमध्ये असे वेगवेगळे उपक्रम नेहमीच राबवले जातात. आपण पाहतो त्यांची संपूर्ण मैत्री, एक त्यांचा जिव्हाळा जो प्रेमल असा त्यांचा स्वभाव आहे आणि या प्रेमल स्वभावामुळे आपण आज या काल्हेर वृद्धाश्रमामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त या माता पालकांना खाऊ वाटपाचा जो कार्यक्रम केलेला आहे. मी विजयदादांबद्दल एवढेच सांगेन की एक चांगले निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांचा जो शिवबा ग्रुप आहे याचं संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये आवर्जून नाव घेतलं जात आहे. मी भवानी मातेचरणी प्रार्थना करतो की त्यांचं असं दीर्घायुष्य त्यांना लाभो आणि त्यांच्यातून असेच सत्कार्य घडत राहो, हीच त्यांना मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा म्हणून देतोय. आणि या सर्व सेवा ग्रुपचे सर्व त्यांचे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना सर्वांना एक शुभेच्छा देतो की असे नेहमीच कार्य आपल्या शुभ हस्ते घडत राहो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे मित्र विजय भामरे साडू यांचा वाढदिवस आहे.
मग काय, thank you, thank you, thank you.
या वाढदिवसानिमित्ताने आम्ही सर्व मित्र एकत्र जमून, शिवबा ग्रुपचे मित्र एकत्र जमून वयोवृद्ध नागरिकांसाठी खाऊ वाटप केला
ते कार्यक्रमच चालू आहे माझा इकडे काल्हेरला. मी जाते कार्यक्रमाला.
आणि आमचा हा
हा का?
ग्रुप गुढीपाडव्याला एक भव्य अशी मिरवणूक काढतो.
मग का मग चालेल मग. हां, thank you.
ते सर्वस्व म्हणजे विजय भामरे साहेब यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत आहे.
कट्टरता कट्टर शिवसैनिक माझे मित्र विजय भामरे, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी भिवंडी जुनी 40+ उपाध्यक्ष प्रदीप पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
गौरेवाल्याने फोन करतो, करतो.
खरोखर एक धडाडीचे कार्यकर्ता आहेत, शिवसेनेला एक चांगला कार्यकर्ता भेटलेला आहेत, लाडके आमदार आहेत आपल्या रुपेशदादा म्हात्रे यांच्या जवळचे निकटवर्षीय आणि त्यांनी एवढी मोठी ग्रुप करून शिवा ग्रुप आणि गावोगाव भिवंडीमध्ये पुरा भिवंडी तालुक्यामध्ये असा शिवसेनेचा झेंडा फडकवला आहे की खरोखर त्यांच्यासारखा कार्यकर्ता लाभणे शिवसेनेला एक फलदायकच आहे. आणि आज त्यांच्या या वाढदिवसानिमित्ताने मी माझ्या 40+ तर्फे भिवंडी 40+ जुनी यांच्यातर्फे एक मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजयजी भामरे साहेब मनमिलाऊ, त्याचप्रमाणे छत्रपती शिवबा ग्रुपचे अध्यक्ष, सर्वांना एकत्रित घेऊन चालणारे हे भामरे साहेब आहेत. आपण आपला वाढदिवस हा आपल्या घरामध्ये साजरा करतो, पण आमचे अध्यक्ष विजय भामरे यांनी आज आगळावेगळा आपला वाढदिवस हा स्मित वृद्धाश्रमामध्ये साजरा केला. खरोखरच खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी ज्या अनाथ लोक आहेत, जे वृद्ध लोक आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी आज खाऊ वाटप, त्याचप्रमाणे टॉवेल वगैरे त्यांना देऊन ज्या काही गरजू वस्तू होत्या त्या त्यांनी त्यांना दिलेल्या आहेत. आणि हा आगळा वेगळा आज हा त्यांनी कार्यक्रम, आपला वाढदिवस त्यांनी इथे साजरा केलेला आहे. आणि ह्या माझ्या मित्राला, आमच्या अध्यक्षांना माझ्या केवणीदेवी शाखेतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
शिवसेनेचे शाखा प्रमुख राजन बलराम पाटील, मी मनापासून माझे परम मित्र छत्रपती शिवबा ग्रुप अध्यक्ष विजय भामरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
यानंतर शिवबा ग्रुप अध्यक्ष विजय भामरे यांनी त्यांच्या राहत्या घरी कुटुंबीय व मित्रपरिवारासोबत अतिशय साधेपणाने कोणत्याही प्रकारचा जल्लोष न करता आपल्या वाढदिवसाचा केक कापला. यावेळी त्यांना त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार, नातेवाईक व शिवबा ग्रुप सदस्य यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार रुपेशदादा म्हात्रे, बांधकाम समिती सभापती बाल्या मामा, जिल्हा परिषद सदस्य कुंदन पाटील यांनीही त्यांना फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरे नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई।
आई शेलूमाते चरणी नतमस्तक होऊन आमच्या शिवबा ग्रुपचे अध्यक्ष, शिवसेनेचे पंचायत समिती गणचे संपर्क सचिव विजयदादा भामरे यांना शिवबा ग्रुपतर्फे आणि शिवसेनाच्या संपूर्ण टीमतर्फे आमच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई शेलूमाता त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व सर्व मनातील इच्छा पूर्ण करो. हीच.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर आई भवानीच्या साक्षीने आज आपल्या या वळगावाचे सुपुत्र श्रीयुत विजय भामरेजी, की आम्हाला ते गुरु समान आहेत, गुरुबंधू समान आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आपल्या संपूर्ण शिवबा ग्रुपच्या वतीनं साजरा होतोय. खूप आनंद होतोय ह्या गोष्टीचा, कारण ही व्यक्ती जी आहे ही फक्त कुठल्याही पक्षाच्या निगडीत असं काम नसून त्यांचं सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम बघितलं तर आज ही व्यक्ती खरोखरच उल्लेखनीय त्यांचा समाजामध्ये व्हावा अशी ती व्यक्ती आहे. आणि आजच्या ह्या दिवशी त्यांनी या वाढदिवसाचं औचित्य साधून एक सकाळी एवढा म्हणजे अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम राबवला आहे, तो म्हणजे की जे निराधार अनाथाश्रमामध्ये राहणाऱ्या ज्या आई वडील जे कुणाचे आहेत तर त्यांच्यासाठी एक सुपुत्र म्हणजे त्यांचा एक पुत्र म्हणजे पुत्र म्हणून त्यांनी ह्यावेळेस त्या आश्रमामध्ये जे साहित्य वाटप केले ते निश्चितच साहित्य जे आहे ते त्यांना जीवनोपयोगी अशा वस्तूचे वाटप त्यांच्या हातून आज झालेलं आहे. हा खरा म्हणजे आज ह्या त्यांच्या वाढदिवसाचा खरा उत्सव, ते नावाप्रमाणे विजयोत्सव त्यांनी इथे साजरा केलेला आहे. तर आई भवानी त्यांना ह्या पुढचं आयुष्य जे आहे ते आरोग्यदायी, त्याचबरोबर आरोग्यम धनसंपदा ह्या हिशोबाने त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांना लाभो आणि पुढचा वाढदिवस त्यांचा ह्यापेक्षाही जोमाने व्हावं अशी आमच्या सर्व शिवबा ग्रुपची या ठिकाणी इच्छा असून आणि ती खरोखरच आई भवानी पूर्ण करेल एवढंच मी या ठिकाणी बोलतो. परत एकदा त्यांना या शुभेच्छा लाख लाख देऊन या ठिकाणी.